हे बघा काय बाबा माझ्या, काय आहे हे रुपया
पाऊस.
बघा एका ठिकाणी किती भेटले बघा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन आणि एका विशेष व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, दर संडेला आपण ना वेगवेगळे स्पॉट आहेत ना एक्सप्लोअर करत असतो. तसंच आपण ह्या संडेला आज नवीन स्पॉट एक्सप्लोअर करायला आलो आहे. ते म्हणजे चिंदाण्यांचा एक स्पॉट आहे, जिथे आपल्याला चिंदाणे म्हणून शिवळे असतात ना, ते आपल्याला भेटणार आहेत, ते पण वाळूमध्ये. गेल्या टायमिंगला आपण जी व्हिडिओ अपलोड केली ती आपल्याला भेटले दगडांच्या आडोशात असतात ते चिंदाणे वेगळे, आणि आज आपण पकडणार आहोत ते चिंदाणे वेगळे. तर ही ही मित्रांनो चिंदाणे आहेत आपल्याला वाळूमध्ये भेटणार आहेत. तर असाच एका स्पॉटला आपण आला आहोत, तर तिथं आपल्याला काय रिपोर्ट भेटणार आहे ना ते बघूया. आपल्यासोबत आज आपले पब्लिक काका काकी आणि रुपया कायम सोबत असणारा. तर असं आपण आम्ही चौघजण आलो आहो त्या स्पॉटला. तर तुम्हाला दाखवतो कितपत काय रिपोर्ट आहे तो. एक माझ्या मते तरी आपण ज्या स्पॉटला अजूनपर्यंत भेट दिली आहे त्या स्पॉटला प्रत्येक ठिकाणी शंभर टक्के रिपोर्ट आपण घेतलेलाच आहोत. तर ह्या ठिकाणी पण आपल्याला शंभर टक्के रिपोर्ट भेटणारच आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की व्हिडिओला लाईक पण करा आणि चॅनलला नवीन कोण असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच मुंबईचे नवीन नवीन स्पॉट आहेत ना तुम्हाला बघायला भेटेल आपल्या व्हिडिओमार्फत. तर चला आता जाऊया फटाफट, रिपोर्ट दाखवतो तुम्हाला काय येतो. बघा मित्रांनो, या आधीच आलेले काका, दाखवा किती पडलं भेटले ते अजून.
बघा,
एक नंबर आहे बघा, वरच्यावर असतात ना, भेटतील ना अजून.
हे बघ, असे असतात. हम्म.
बघा ह्या हे, हे मुंजके आहेत ना, ह्याच्यातनं असतात आणि जर एका ठिकाणी असले ना तर त्याच्या ठिकाणी भरपूरच असतात.
हे बघ तिथे पण
अरे एक नंबर हे बघा मित्रांनो, कसे आहेत बघा. असं असं काका जरा थोड असं वा ऊन येऊन जरा त्याच्यावर.
हे बघा.
हा हे बघा मित्रांनो कसे आहेत ते. थोडंसं वरचं फक्त भाग वरती आहे आणि एका ठिकाणी जर एक दिसला ना तिथं सात आठ तरी असतात ना का
हो.
मित्रांनो. ही एकच लेवलची साईज आहे आणि ह्या चिन्हाने जास्त मोठ्या होत नाही, ही एवढीच साईज भेटते. आणि त्या ग्रीन कलरच्या असतात त्या वेगळ्या असतात, ह्या वाळूतल्या आहेत. हे बघा एका ठिकाणी किती भेटले बघा. आधीपासून काकाने अर्धा रिपोर्ट काढला नाही होता.
असे बंधारे असतात, त्याच्यातनं असतात उभ्या कल उभ्या साईडला, ह्याच्यामध्ये उभे उभे असतात. सगळ्या ठिकाणी असतात नाही, पण जिथं एक, एक भेटला तिथं भरपूर असणार शंभर टक्के. ते बघा रुपयाने तिकडे काढला ना, पण एक नंबर भेटले रुपयाला, पण चांगला रिपोर्ट भेटला. लगेच आला ना, लगेच भेटले बघ. दाखव रुपया, कामच झालं रे, मस्त काढलं साहेब. <laughs>
चलो हो गया काम पच्चीस.
चेस एक नंबर.
आठ नऊ झाले टोटली.
हे बघा, दाखवा की तुमचा रिपोर्ट दाखवा जरा इकडं. बघा किती पकडलं नाही त्या. कुठं तिकडं शिंपल्या. रुपया स्वतः आहे, पण रुपयाच काय लागत नाही वाटतं, त्याला अजून अंदाज नाही. किती पकडलंस रे? मला भरपूर पकडलंस नाही का बोलतेस? चांगले आहे बघ, मस्त. चांगलं दाखव किती पकडलंस. मस्त मच्छी पकडला, नंबर. शोधकाम चालू आहे. रुपया भेटतील ना अजून तुला
हो.
जागेवर. चला फटाफट शोधूया. भेटला भेटला.
हे बघ,
हा
जरा पाणी अजून कमी झालं पाहिजे.
हे बघा काकी किती आहेत त्या इथं बघा. ह्या बघा इथं पण आहेत रुपया. बघ हा मी काढतो. हा बघा मित्रांनो, हे बघ कशा वरती आहेत त्या. काकीने एक स्पॉट देऊन घेतला. हे असे गुंचे असतात ना त्याच्यावरती असतात. तो बघा तिथं आहे, हे असे असतात. हे बघा इथं पण भेटले लगेच. किती आहेत बघा. ह्याच्या पाय दिसण्यात येत नाही, पण एक तर दिसला ना असा ब्लॅक कलरचा, ते समजायचे तिथं भरपूर असतात. एका ठिकाणी हे मोठ्या साईजचे आहेत रे.
वा.
धरला नाही बघा कसं मुळं आहेत बघा त्याचे.
चले कॅपॅसिटी खतम.
चला.
अरे चप्पल हातात घे, जाशील हात
आता जस्ट आला आणि एवढे आपल्याला भेटले आहेत, म्हणजे बघा अजून पुढे आपल्याला किती भेटणार आहेत ते. आपला टोपली कुठं आहे काकी? टोपली कुठं आहे?
वाले काका.
चला पटापट पटापट बघूया अजून किती भेटतात ते. आपले चंगू मंगू. ए वेदांशी एक स्माइल दे, एक स्माइल दे. <laughs>
मला मला पण घे.
हे काय आहे?
अरे
नाही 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 नाही
हो, हे काय हे काय
नाही काय.
अरे
चला पटापट रिपोर्ट काढूया आपण आणि कल्टी मारूया.
हा बघा मित्रांनो, विषय विषय बघा, हा पूर्ण लगदाच्या लगदा काकाने काढला नाही, त्याला किती मुळे आहेत बघा वरती चिपकलेली.
मला पण
हे बघा पूर्ण हा काढला नाही बाबा माझ्या.
त्यामध्ये दहा बारा तरी भेटतील.
हे बघ किती दहा बारा आरामात किती आहेत बघा, ते जाम आहेत. जागेवर इथल्या इथलेच एवढा परडा भरलेला आहे. एक नंबर. <laughs> हा बघा मोठा मीडियमच आहे.
हा नाही, मस्त आहे.
अजून एकदा काकी, एकदा परत <laughs> मोठा लागदा काढा, एक मोठा लागदा काढा ना काकी.
डबल.
भेटला एक नंबर. <laughs> हा बघा इथं काकी, बघा मित्रांनो कसे आहेत ते बघा, एवढीच जागा दिसते. तर आपण हात लावला तरी दिसण्यात येतात ते. <laughs> तर मित्रांनो एक नंबर असं काम चालू आहे आणि आपल्याला रिपोर्ट ना एक खतरनाक असा भेटला आणि जाम भेटलेत आपल्याला शिंपले चिंदाणे.
तर आपले का
जी याची साईज ना एकच आहे, म्हणजे अशी मोठी लहान मोठी नाही, एक मीडियम साईजची चिंदाणे भेटतात. ते पण वाळूतले आहे, त्यामुळे बहुतेक त्यांची ना आपली साईज मोठी वाढत नाही, ती एक लेवललाच असते. तर आता असे आमचे ते ब्ल्यू कलरचे तीन डमरे भरले, एवढे आपण आज ते शिं शिंपले पकडले आहेत. तर रिपोर्ट एक खतरनाक. आणि ह्याच्यासाठी नेमकं म्हणजे पाण्याची जास्त सुकल्याची गरज नाही, मोठबांग पाणी असलं तरी पण आपल्याला इकडे चिंदाणे भेटू शकतात, त्याचा काय विषय नाही. तर चला अजून थोडेसे पकडूया, दाखवतो तुम्हाला शेवटला किती पूर्ण टोटल भेटलेत.
हे भाई नो डिटेल मध्ये.
चला
आतमध्ये पण असतात काय?
मग आतमध्ये जाता का?
त्याच्यावर नाही आहे.
थोडेसे आतमध्ये आहेत.
साक्षीने तिकडे बोलवलं. बस तिने तिकडं आपल्यापेक्षा तिने
अरे दादा इथे एवढं झालं ना.
ते ती बोलवते तर आपण इकडे आलो.
तुम्ही गेला गेला तिकडे.
हा, एक
हो, मला पण घ्या फोटो.
हे बघ, हे बघ, अजून आपण ते
आईच्या गावात लय जमवलंस रे,
हे बघ.
बेकार विषय हा. <laughs>
हा.
काम बशीस काकी बघ काय करतात.
अरे पाणी सगळं तिथपर्यंत तिथे चला, इथे काय
तर बघितलं असेल मित्रांनो कसला रिपोर्ट भेटला एका ठिकाणी. तर अजून भरपूर टाइम, थोडा वेळ अजून दहा वाजेपर्यंत तरी
भिजला असलं तर त्यांना कळेल. माझं
दहा वाजेपर्यंत तरी पाणी सुकायचं बाकी आहे. तर एक तास अजून आपण पकडू शकतो. तर आता नऊ वाजलेत आहेत, थोडा अर्धा एक तास अजून पकडू शकतो आपण. पाणी चांगला अजून थोडासा सुकेल. हे बघ कसं कवलतो इकडे मस्त. आज चौथा डांबरा भरायला सुरुवात झाली. काका कोण
चौथा नाही, पाचवा सहावा असेल.
पाचवा आहे, एक नंबर. दाखव किती पकडलंस ते. कसे काढलात काका? एका एका मुठीत काढून दाखव जरा, एका मुठीत काढून दाखव जरा. नाही संपला रिपोर्ट गेला. फक्त एक दिसली पाहिजे एका ठिकाणी ते सात. हा बघ एक नंबर. काकीने हड बघा पाचवा की सहावा डांबरा.
कोणत्या तरी
तर मित्रांनो एक नंबर बेकार विषय झालेला आजचा, आणि वाटला नव्हता एवढ्या भेटतील. तर तुम्हाला दाखवतो, एक एक पूर्ण पोतली आपली भरलीच आहे, ती वतून दाखवतो एकदम किती भेटलेत ते. तर आता कल्टी मारताव, भरपूर वैताग लावा सर्व घेऊन जाऊ ना का. चला मित्रांनो जाता होता घराशी, इथंच वतून दाखवतो मला किती आहेत ते.
पोता भरला.
पोत्यात काम आहे बघा, एक नंबर विषय झाला कडक.
जवळ जवळ.
<laughs> तर चला मित्रांनो, हे बघा हा बोजा घेऊन आपल्याला जायचं आहे घरी.
अरे चला.
तेच बघा ते. मित्रांनो आजच्या रिपोर्टला बघायला रेडी राहा, किती भेटलाय तो. एक नंबर रिपोर्ट भेटलेला आहे.
हे बघा काय बाबा माझ्या, काय आहे हे रुपया?
पाऊस,
हा
शिंपल्यांचा पाऊस.
एक नंबर. हे बघा मित्रांनो, आणि ही साईज म्हणजे ही एकच एवढीच साईजची
हे बरा केला नाही याच्यात टाकल्यानंतर.
छोटी साईज भेटली, म्हणजे हीच साईज असते, मोठी साईज नसते. ग्रीन मसल्स नाही ते, हे वाळूतले चिंदाणे आहेत
बघू.
ना. हे बघा मित्रांनो काय आहे तो,
जोरात.
एक नंबर. आता पुढच्या टायमिंगला या नको ना रुपया लवकर.
श्या, एवढ्यात नको यायला.
<laughs>
<laughs>
तर मित्रांनो गावाला पण घेऊन उरते बघा काय तो पाऊस.
हे गा गावाला पुरतील हे.
तर ह्या मित्रांनो आता सर्व घेऊन जाता होता घरी. चांगला रिपोर्ट भेटला, जसं वाटला तसं. म्हणजे आपला अजूनपर्यंत जेवढ्या ठिकाणी आपण व्हिजिट केलं ना तिथं सगळ्या ठिकाणी आपल्याला एक नंबर असा रिपोर्ट भेटेल. तर मित्रांनो आता हे सर्व घेऊन जातो घरी, याची रेसिपी तुम्हाला दाखवतो पुढच्या व्हिडिओमध्ये कशी बनवायची ते. तर आता ह्या व्हिडिओला इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन कंटेंटसोबत लवकरच. तर चला आता बाय बाय.